नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण महिन्याची लवकरच सांगता होणार आहे. त्याआधीच एक शुभ योग जुळून आलेला आहे. 21 ऑगस्टला गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ मानला जातो. तो वर्षातून 2 वेळेस किंवा 4 वेळेस येत असतो. पूर्ण वर्षभरात असे काही योग येतात ते अतिशय शुभ असतात, पुण्यदायी, फलदायी मानले जातात. वर्षभरात अनन्यसाधारण महत्त्व असलेला म्हणजे चातुर्मास. चातुर्मास आता सुरू आहे आणि यामधील दुसरा गुरुपुष्यामृत योग हा 21 ऑगस्टला आलेला आहे. श्रावण महिना सुरू होण्याआधी गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झाला होता व त्यानंतर श्रावण महिन्याच्या सांगते वेळेसच पुन्हा एकदा गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ मानला जातो. पुष्य नक्षत्र हे गुरुवारी आल्यास गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. पुष्य नक्षत्र देखील एवढे महत्त्वाचे आहे की या नक्षत्राची साक्षात देवी देवता पूजा करत असतात. या नक्षत्रावर माता लक्ष्मीचे पूजन केले जाते आणि या नक्षत्रावर केलेले पूजन अत्यंत लाभदायक मानले जाते. यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची पूजा, सेवा, साधना करणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, साधना, मंत्र, तंत्र, जप करण्यासाठी अतिशय शुभ योग असतो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवण्यासाठी, त्याचबरोबर कोणतेही शुभ कार्य, त्याचबरोबर नवीन काम सुरू करणे, बंद पडलेले काम देखील सुरुवात करण्यासाठी किंवा अन्य कोणत्याही कामासाठी हा योग अत्यंत शुभ मानला जातो. ह्या गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता, घराचे बांधकाम सुरू करू शकता किंवा इतर कोणत्याही गोष्टी तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी असतील तर या योगावर आवर्जून कराव्यात, अत्यंत लाभदायक ठरत असतात. पैशासंबंधित काही अडचणी असतील तर या गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीची सेवा आवर्जून करावी. लक्ष्मीचे स्तोत्र, मंत्र पठण आवर्जून करावेत. माता लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती नक्की होते. या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केली तर ती कधी मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. परंतु सोने चांदीचे भाव हे अतिशय वाढलेले असल्यामुळे सर्वसाधारण लोकांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगावरती सोन्यापेक्षाही मौल्यवान असलेली ही 5 रुपयाची वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे.
ही वस्तू ज्या घरामध्ये असेल तिथे अखंड लक्ष्मी वास करेल, सोन्याचे दिवस येतील, सर्व आर्थिक समस्या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे आणि ती आपल्याला घरी आणायची आहे आणि ती फक्त 5 रुपयाची आहे. तर कोणती वस्तू आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. पुष्यामृत योग हा अत्यंत शुभ दिवस आहे. या योगावर तुम्ही सर्वात महत्त्वाची कामे नक्की करावीत. पुष्य नक्षत्राला नक्षत्राचा राजा असे देखील म्हटले जाते. गुरुपुष्यामृत योग हा धन, संपत्ती, प्रतिष्ठा देणारा योग आहे आणि म्हणूनच या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी देखील केल्या जातात. जर या योगावर तुम्हाला तुमच्या देवघरासंबंधित, पूजेसंबंधित काही वस्तू घ्यायच्या असतील, एखादा ग्रंथ घ्यायचा असेल किंवा अजून काही आवश्यक गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या तुम्ही आवर्जून या दिवशी घ्याव्यात. जसे माता लक्ष्मीची मूर्ती, दक्षिणावर्ती शंख, कुबेर यंत्र किंवा बाळकृष्णाची मूर्ती किंवा इतर कुठल्याही तुमच्या घरी मूर्ती घ्यायच्या असतील देवी देवतांच्या, तर तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. यापैकी तुमच्याकडे कोणती वस्तू नसेल तर तुम्ही या शुभ मुहूर्तावर आवर्जून घ्या. तसेच जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं. त्याच्या घरी सोन्यासारखे दिवस येतात, त्याचे ते सोनं विकण्याची कधीही वेळ येत नाही. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोन्याची खरेदी आवर्जून करू शकता. जर तुम्हाला सोने खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही सोन्याव्यतिरिक्त चांदीची एखादी वस्तू देखील खरेदी करू शकता. कुठलीही छोटीशी चांदीची वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. कुठलीही वस्तू, पैंजण, अंगठी किंवा हातातील बांगडी किंवा लहान मुलगी असेल तिच्यासाठी काही वस्तू किंवा तुम्ही देवघरामध्ये चांदीची निरंजन अशी कुठलीही वस्तू तुम्ही चांदीची खरेदी करू शकता. सोनंही घेणे शक्य नसेल आणि चांदीची वस्तू घेणेही शक्य नसेल तर तुम्ही या व्यतिरिक्त काय घेऊ शकता, तर पहा, तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकता. जेव्हा आपण श्रीयंत्र घरामध्ये ठेवतो तेव्हा माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर असते. श्रीयंत्र घरामध्ये आणलं आणि आपल्या घरामध्ये आपोआपच पैसा यायला लागला असे अजिबात होत नाही. आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. कष्ट तर आपल्याला करावेच लागतात, पण बऱ्याच ठिकाणी असे होते की खूप कष्ट करतो पण कष्टाला हवं तेवढं यश मिळत नाही. घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा पुरत नाही, महिना अखेर आला की पैसा संपून जातो. असे बऱ्याच ठिकाणी होत असते. म्हणजेच आपल्या घरामध्ये पैसा आला की लगेच आजारपण तरी येते किंवा काही ना काही गोष्टी घडत असतात ज्यामुळे आपला पैसा पटकन घराच्या बाहेर जात असतो. अशा ज्या काही गोष्टी घडत असतात तर आर्थिक चणचण भासणे असे याला म्हणतात. म्हणून असं कोणीही समजू नका की श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर लगेचच घरामध्ये पैसा येतो, म्हणजेच आपोआप पैसा येत नाही. आपण जे काही कष्ट मेहनत करतो त्याला यश मिळायला सुरुवात होते. घरामध्ये पैसा हा टिकून राहतो. घरातील आजारपण, वास्तुदोष, कुठलाही दोष दूर होतो, कारण श्रीयंत्रामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहत असतो आणि आपल्याकडे आपोआपच धनसंचय व्हायला सुरुवात होत असते.
तसेच या दिवशी श्रीयंत्र घरामध्ये खरेदी करून आणल्याने नोकरीमध्ये देखील तुम्हाला प्रमोशन मिळते, व्यवसायामध्ये देखील तुमची वृद्धी होत असते. जे काही सकारात्मक बदल आहेत ते आपल्या आयुष्यात व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही नक्कीच एक श्रीयंत्र उद्याच्या दिवशी घरी घेऊन येऊ शकता. तुमच्याकडे जर श्रीयंत्र आधीच घरी असेल तर तुम्ही कमळगट्ट्याची माळ देखील खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळेच श्रीयंत्राच्या भोवती आपल्याला कमळगट्ट्याची माळ देखील ठेवायची आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृताच्या या शुभयोगावरती तुम्ही कुबेर यंत्राची देखील स्थापना तुमच्या घरी करू शकता. कुबेर यंत्र आवर्जून खरेदी करा किंवा तुमच्या देवघरातील जी कोणती गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे ती तुम्ही या दिवशी घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्या घरी आवर्जून 10 रुपयाची का होईना चना डाळ खरेदी करून आणायची आहे. चना डाळीला विष्णूचं प्रतीक मानले जाते आणि ही पिवळ्या रंगाची असते. जर आपण या दिवशी चना डाळ खरेदी केली तर आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात, आपल्या घराची आर्थिक भरभराट होते आणि म्हणूनच गुरुपुष्यामृताच्या या शुभयोगावरती चना डाळ ही आवर्जून खरेदी करावी. म्हणून तुम्ही अगदी थोडीशी का होईना चना डाळ खरेदी करायची आहे, ती एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि आपल्या देवघरात डाळ ठेवून त्या डाळीची पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ती स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. त्यानंतर पुढची एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीशिवाय माता लक्ष्मीची पूजा देखील पूर्ण होत नाही, म्हणून 5 रुपयाची का होईना पण तुम्हाला थोडीशी हळद खरेदी करायचीच आहे. हळद खरेदी केल्यानंतर त्या हळदीची तुम्हाला पूजा करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तुम्ही जेव्हा देवघरामध्ये देवाची पूजा करतात तेव्हा हळदीचा वापर देखील केला जातो, तर त्या पूजेमध्ये ही हळद तुम्ही वापरू शकता. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष दूर होतात, वास्तुदोष देखील दूर होतो आणि घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होत असते. सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे धने. धने हे धनाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण या दिवशी धन्याची खरेदी केली तर धने पैसा, संपत्ती हे टिकवून ठेवतात. 10 रुपयाचे का होईना धने आपल्याला घरी आणायचे आहेत, त्यांची पूजा करायची आहे. एका वाटीमध्ये घेऊन त्यांची देवघरामध्ये ठेवून पूजा करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला यातील थोडे धने घ्यायचे आहेत. तुमच्या घरी झाडे लावलेले असतील किंवा एखादी कुंडी घ्यायची आहे, त्यामध्ये हे धने तुम्हाला पेरायचे आहेत. किंवा तुळस असेल तर त्यामध्ये थोडे धने तुम्हाला हे टाकायचे आहेत. जसजसे हे धने उगवतात तसे तसे तुमच्या घराची प्रगती होते असे म्हटले जाते. त्यानंतर तुम्ही बाकीचे जे धने शिल्लक आहेत ते तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. त्यानंतर पुढची एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे कवडी. कवडी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या देवघरामध्ये 5 किंवा 7 या संख्येमध्ये कवड्या ह्या असायलाच हव्या.
तुमच्या घरामध्ये अजूनही कवड्या नसतील तर तुम्ही या दिवशी कवड्यांची खरेदी आवर्जून करावी. कवडीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जातं. आपल्या घरामध्ये कवडी ठेवणे, कवडी जर आपल्या घरामध्ये असेल तर घराची दिवसेंदिवस भरभराट होत असते. तुम्ही बघितले असेल, माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ ही नेहमी परिधान केलेली असते. म्हणूनच तुम्हाला या दिवशी कवड्यांची खरेदी करून आणायची आहे. घरी आणल्यानंतर त्यांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धुवून स्वच्छ पुसून एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. कवड्यांना हळद कुंकू अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घराची भरभराट व्हायला कोणीही थांबवणार नाही, कारण माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहणार आहेत. अशा पद्धतीने सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. यापैकी कुठलीही एक वस्तू खरेदी करू शकता किंवा या सर्व वस्तू देखील थोड्या थोड्या तुम्ही खरेदी करू शकता. अत्यंत शुभ मानले जाणार आहे. या गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या वस्तू घरी आणा. खूप खूप धन्यवाद.